स्वयंपाक थोडा जास्त होता म्हणून दुपारीच लवकर सुरुवात केली. तर स्वयंपाकामध्ये छान असं बनवला होता पुलाव, मेदूवडे, भजी, बासुंदी होती, पुरी होती, तळण होतं, मस्त अशी चटणी होती. जसा स्वयंपाक उरकला ना तसं पहिलं स्वामींसाठी नैवेद्याचं ताट तयार केलं आणि आहोंना सांगितलं पहिला स्वामींना नैवेद्य दाखवून घ्या. तर इथे स्वामी आहोंनी आणि बारक्या लेकीने नैवेद्य दाखवून घेतला. तर हे बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आमच्या घरी ना पारायणाचं उद्यापन आहे होतं, तर त्याची ही तयारी चालू आहे. तर मी एवढा स्वयंपाक ह्यासाठी केला आहे किंवा मी एवढा स्वयंपाकाचं काय करणार आहे आणि आम्ही ह्यावेळेस पारायणचं उद्यापन कशा प्रकारे केलं हे तुम्हाला हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला तर नक्की कळेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय लिहायला अजिबात विसरू नका. तर इथे दोघांनी छान असा नैवेद्य दाखवून घेतला. तोपर्यंत सासूबाई आणि मी इकडे डबे भरायची तयारी चालू केली. तर इथे बघू शकता आम्ही जे पॅकिंगचे डबे होते ते पॅक करत आहोत इथे. तर इथे मी फक्त मेदूवडा, भजी आणि पुलाव एवढंच पॅक केलं आहे, कारण बासुंदी वगैरे आपण काय डब्यामध्ये पॅक नाही करू शकत. तर हे डबे असे मस्त असे पॅक झाले. तर आता हे डबे पण आम्ही कुठे घेऊन जाणार आहे तर त्यासाठी व्हिडिओ खरंच सांगते, मनापासून सांगते, बघा हा लास्टपर्यंत. तर इथे आम्ही दोघींनी छान असे डबे पॅक केले. काही डबे आहेत ते आम्हाला आम्ही शेजाऱ्यांच्याकडे दिले, म्हणजे जे आपले शेजारी राहतात त्यांना हा नैवेद्य दिला आणि बाकीचे डबे आम्ही मग एका पिशवीमध्ये पॅक केले मी. आणि पटकन आम्ही निघालो, कारण आम्हाला ऑलरेडी लेट झालं होतं. मला हेच टेन्शन होतं की आम्ही वेळेवर पोहोचतोय की नाही, पोहोचतोय की नाही. तर स्वामींना एकच विनंती केली की स्वामी तुम्ही आता माझ्याकडून हे करवून घ्या, माझ्या मनात जे काही आहे ते. तर खरोखर स्वामींनी सगळं वेळेवर केलं, वेळेवर मठात पोचलो. मठ थोड्या वेळाने बंदच होणार होता. स्वामींना नैवेद्याचा एक डब्बा दिला. त्यानंतर इथे बघा आहोंनी छान असा नमस्कार केला स्वामींना. मागच्या साईडला गेलो, तिथे सगळ्या देवांची दर्शनं खरोखर लांबूनच घेतली, तरी पण काय माहीत स्वामींना एक जरी प्रदक्षिणा घातली नाही ना तर मला ते दर्शन घेतल्यासारखं वाटतच नाही. तर एक प्रदक्षिणा घाईघाईत का होईना कंप्लीट केली आणि पटकन आम्ही परत पुढच्या प्रवासाला निघालो. आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं तिथे आता हे टेन्शन आलं होतं की आम्हाला तिथे कोणी भेटेल की नाही किंवा आम्ही जे ठरवले ते कंप्लीट होईल की नाही. पण खरोखर सांगते स्वामींच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं. तर हे आम्ही नैवेद्याचे डबे आहेत ते त्या लोकांपर्यंत पोचवले ज्यांना त्याची खरंच गरज आहे. तर असं हे पारायणाचं उद्यापन आम्ही एका वेगळ्या प्रकारे करायचं ठरवलं होतं आणि ते खरंच सक्सेसफुल झालं. तर हे तुम्हाला उद्यापन कसं वाटलं, ही पद्धत कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर तर आठवणीनं कराच करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद.